मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. तर भया बघा आमच्या नाकात बोट घालायला आलेला आहे. भया गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण की गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा ब्लॉग व्यवस्थित बघा. आमचा भैया बघा काय करतोय, सकाळ सकाळी उठून नाकामध्ये बोट घालतो. नाकामध्ये नाही घालायचं भैयू, नको नको.
सकाळ सकाळ चला. हे खूप पिकलंय, अजून कापून खायचं आहे, पिकलं नाही.
काय बोलते का दीदी? भैया दीदी काय बोलते? छान बोलते दीदी. काय आणलंय?
मला आता बोलायला येतंय.
हे काय बघ, उचलून घे की.
आता पपई, ह्याचं नाव आहे पपई.
पपई उचलून दाखव, दाखव उचलून त्यांना. अरे उचल ना, हातामध्ये घे. उचलती का तुला?
मग घेतलंय.
तशी नाही. ची भाकरी आणि I think कशाचं कालवण आहे प्रिया?
भरलं वांग, भरलं वांग.
वांग्याचं. ओके, तर बघूया आता काय. भैया या ये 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 आला आला आला.
तुम्ही आम्हाला काय नाही
अरे अरे फुगा आणला तो. बघू भैया, भैया काय आणलं तो? बलून आणला?
आलूची कोणी आले
आरुषीन दिला होय बलून. बघू, छान आहे, खेळा आता.
मम्मा आलूची पुरून मामा कोणी आले आलूची मला
बलून मम्माने बलून दिला, आरुषीन दिला. आरुषी चांगली आहे. जसं मी बाहेर आलेलो आहे चालत चालत, तर बघू शकता. तर मी आता थोडंसं चालत चाललेलं आहे, म्हणजे की आपलं पाय मोकळं होऊन जातात आणि त्याच्यानंतर आपल्याला भूक चांगली लागते. तर त्यासाठी मी थोडंसं चालत आहे. तर तुम्ही बघू शकता मी चप्पल बिप्पल घालून आलेलो आहे. संध्याकाळच्या बरोबर वाजलेले आहेत साडेसात. तर साडेसात वाजता तुम्हाला माहीतच असेल की खूपच अंधार होऊन जातो एकदमच. तर आता मी फुटपाथवरून चालणार आहे, कारण इकडे खूप गाड्या येत आहेत. गाड्या तशा नाही आहेत तरी पण भरपूर असतात, त्याच्यामुळे मी थोडंसं रोडवरती जात आहे.
माझा बलून माझा बलून बलून.
तर आता रोडवरती जाताना कसं आहे, गाड्या पाठीमागून येतात, तर तुम्ही बघू शकता. तर मी आता थोडंसं चाललेलो आहे. तर बघूया आता पुढे गेल्यानंतर काय काय म्हणजे काय घ्यायचं काय घ्यायचं नाही ते ठरवूया आपण. तर दर दिवसाला आपण एक किलोमीटर, दोन किलोमीटर, तीन किलोमीटर किंवा जे काय तुम्हाला जमतंय त्यानुसार चाललं पाहिजे. तर चालल्यानंतर कसं आहे, व्यवस्थित राहतं आपलं शरीर जे आहे ते एकदम व्यवस्थित फिट राहतं. नुसतं फक्त चालल्यानंतर व्यवस्थित राहू शकतं. त्याच्यामुळं मी बऱ्यापैकी दोन ते तीन चार किलोमीटर चालतोच. आणि आता बघा मी एवढ्या लांब आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता आता सध्या आलेलो आहे एका शॉपमध्ये. तर बघूया आता इथे एक काम आहे, तर ते काम झाल्यानंतर घरी जाणार आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं एक काम होतं तसं, पण ते कॅन्सल झालेलं आहे. तर आता थोडंसं जिलेबी दिसलेलं आहे गरमागरम, भैया aarviसाठी मी घेऊन चाललेलो आहे. तर बघूया आता काय बोलतोय तो, कसा जिलेबी देतोय ते बघूया.
हम्म है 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 गरम है, पकडो पकडो, बहुत गरम है.
तुला येत नाही भैया?
हे काय आहे? हे काय आहे?
चपाती.
आणि हे काय आहे?
हा.
भैया हुक लावलं कार्टून, कार्टून लावायचं त्याच्यामध्ये लावतो, थांब बघ इथं कार्टून लावायचं, भैयाला कार्टून लावायचं.
त्याला जमलं बाईचं आवडतंय.
जन्मबाईचा,
हा, तुला ते आवडते का?
बर, जन्मबाईचं लावायचं बघ तिला आणि भैयाला पण. हाय
हाय.
ज्या जेवायला या. अरे म्हण जेवायला, भैया जेवायला या म्हणा.
या जेवायला या. नको.
नको जेवायला येऊ नका, भैया म्हणतोय जेवायला येऊ नको. तर आता आम्ही जेवायला चालू करतो आहे.
अरे.
Bye bye. तर बघा आजचं जेवण माझं हे आहे, चपाती आहे, मुळा आहे आणि इथं भात आहे, त्याच्यानंतर ही भाजी आहे, सुकी भाजी, तर चिगळची भाजी आहे I think ही. तर aarvi bhaiya आणि आम्ही सगळे बसलेलो आहे. कोण कोण जेवणार आहे आता माझ्यासोबत?
मी.
तू जेवणार भैया? तू तू जेवणार नाही जेवत?
नाही.
मग काय खाणार तू? तुला काय आवडतं खायला? जिलेबी देऊ?
नको.
मग काय देऊ तुला? कार्टून? कार्टून खाणार?
मम्मी जमलं
खाणार आहे कार्टून? बघा भैया लागलेला आहे आणि आमचा भैया बघत बसलेला आहे. भैयाला फक्त कार्ट काय लावायचं तुला?
जमलं बाईचा.
जन्मबाईचा. भैया लावा जन्मबाईचा.
नको.
नको? दीदी म्हणते जन्मबाईचा लावा. चला कार्टून लागलेला आहे.
मला जमलं बायचा.
तर आम्ही जेवत आहे आता. Bye bye, good night.